संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस शेतकऱ्यांसाठी एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर नक्कीच विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी सांगतो, नंतर कापसाचे बाजारभाव. कापूस आयातीवरील 11% शुल्क काढा, COCPCची केंद्र सरकारला शिफारस. आता याचा परिणाम काय होणार, कापसाचे भाव वाढणार की कमी होणार, सविस्तर समजून घ्या. मित्रांनो, अमेरिकेच्या कापसासाठी देशातील बाजारपेठेची दारे सरसकट खुली करण्याची मागणी देशातील उद्योग करत आहे. कापूस उत्पादन आणि वापर समितीने कापसावरील 11% आयात शुल्क कमी करण्याची शिफारस केली आहे. कापसावरील आयात शुल्क शून्य करून अमेरिकेला खुश करता येईल असे समितीचे म्हणणे आहे. कापूस उत्पादन आणि वापर समितीचा अर्थात COCPCची बुधवारी मुंबईत बैठक झाली. वस्त्रोद्योग आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली बैठकीत सरकारला काही शिफारशी करण्यात आल्या. COCPCच्या सदस्यात कापूस उद्योगातील सर्वच भागीदारांचा समावेश आहे. मित्रांनो, आता पुढे काय होतंय बघू आपण. हे कशासाठी, तर अमेरिकेला खुश करण्याचा प्रयत्न. अमेरिकेच्या कापसाला भारताने बाजारपेठ खुली करून द्यावी अशी मागणी अमेरिका भारताकडे करत आहे. केंद्राने कापूस आयातीवर 11% शुल्क आधीच लावलेले आहे. अमेरिका हे शुल्क काढण्याची मागणी करत आहे. आता देशातील उद्योगही केंद्राने आयात शुल्क काढण्याची मागणी करत आहे. अमेरिकेने भारताच्या आयातीवरील शुल्क लावले आहे. भारताने कापसावरील आयात शुल्क काढल्यास अमेरिकेला सकारात्मक संदेश जाईल. त्यामुळे भारतातून अमेरिकेला होणाऱ्या कापड निर्यातीला फायदा होईल असेही उद्योगांचे म्हणणे आहे. म्हणजेच एकंदरीतच अमेरिका या सगळ्या गोष्टीमुळे खुश होऊ शकतो. मित्रांनो, जवळपास केंद्राने कापूस आयातीवरील 11% शुल्क आधीच लावलेले आहे. मित्रांनो, देशातील कापूस उत्पादनात यंदा मोठी घट झाली आहे. कापूस वापरापेक्षा यंदा उत्पादन कमी आहे. उत्पादन कमी राहिले तरी शेतकऱ्यांना कापसासाठी योग्य दर मिळत नाही. कमी दर मिळाल्याने शेतकरी अडचणीत आले आहे. परंतु आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव कमी असल्याने हा कापूस देशात आयात करावा यासाठी उद्योग प्रयत्न करीत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस स्वस्त आहे, देशात कापसाचे भाव जास्त आहे. त्यामुळे देशातील उद्योगांचा खर्च वाढत आहे. परिणामी सूत आणि कापड निर्यातीमध्ये अडचणी येत आहे असे कापड उद्योग म्हणजे कापड उद्योगाचे म्हणणे आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील स्वस्त कापूस देशात यावा यासाठी उद्योग प्रयत्न करत आहे. मागील महिन्यातच उद्योगांनी अमेरिकेच्या 15 ते 20 लाख गाठी कापसाची शुल्कमुक्त आयात करावी अशी मागणी केली होती. आता COCPCने सरकारला 11% आयात शुल्क काढण्याची मागणी केली. सरकार सरसकट आयात शुल्क काढू शकत नसेल तर सरकारने एक महिन्यासाठी आयात शुल्काला स्थगिती द्यावी अशी शिफारस COCPCने केली आहे. चला वळूया मित्रांनो कापसाच्या बाजारभावाकडे. ताजे कापूस भाव. मित्रांनो, खाजगी बाजार पांढरकवडा यवतमाळ कापसाला जास्तीत जास्त 7,900 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार किल्ले धारूर बीड या ठिकाणी 7,650 रुपये जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडवणी 80 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी 101 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,300 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 2700 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 247 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,900 दर मिळताना दिसत आहे. भेटूया, नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.